त्यानंतर ताराबाई देवचंद जारवाल, शेख समी शेख.
तुमचं कोणी आलं नाही का ताई? हे बाजूला ठेव रे, कोणाला तरी सांग.
चला टाळ्या वाजवा. शेख समी शेख. के समंदर के सब मोती तुम्हारे नसीब हो, तुम्हारे चाहने वाले हम सफर हरदम तुम्हारे करीब हो. कुछ यूं उतरे तुम्हारे लिए रहमतों का मौसम कि तुम्हारी हर दुआ हर ख्वाहिश पूरी हो, तुम्हारी हर दुआ हर ख्वाहिश पूरी हो.
लाभार्थी आहेत यांना सरळ हाताने आपण ते वाटप करावं, त्यामध्ये कुठल्याही अडचणी येऊ देऊ नका, जेणेकरून पहा त्यांनी बरोबर शांत बसलेले पण मुद्द्यात हात घातला की लगेच टाळ्या वाजू लागल्या आमचे तपोवनचे महाराज. काय सोयाबीन असू द्या, कापूस असू द्या, देऊन टाकू तुम्हाला. आपल्यालाही ती सवय लागलेलीच आहे, ज्याला माहिती तोही उलट लिहून ठेवतो, आमचं काम वाढवून ठेवतो. पण असो, शेवटी हे तुमच्यासाठीच आहे, ते काही संतोष दानवे आणि विजू नाना वापरणार नाही या गोष्टी. त्यामुळं नक्कीच या विविध योजनेचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. हे करत असताना बांधवांनो, आपल्या भागामध्ये मिरची लागवड जास्त आहे, त्याच्यामध्ये प्रक्रिया केंद्र केंद्र आता सरकार देऊ लागलंय. केंद्र सरकारच्या एवढ्या सबसिडीच्या योजना आहे. आता ज्यांना मोबाईल किंवा डाउनलोडिंग किंवा सीए कडे जाऊन प्रस्ताव तयार करणं या गोष्टी ज्यांना जमत नाही त्यांनी निश्चितपणे आपण याचा एक सेमिनार घेऊ येणाऱ्या काळामध्ये की या ज्या काही ऑडिटच्या गोष्टी आहेत त्या आपण सोडून देतो. अरे कोण जाईल सीए कडे, कोण प्रस्ताव तयार करल, कोण ऑडिट करल. पण ह्या जरा थोड्या एक दोन वर्षासाठी जर तुम्ही काळजीपूर्वक केल्या तर कोट्यवधीची योजना एका सर एका शेतकऱ्याला लागू होऊ शकते, याचाही आपण त्या ठिकाणी विचार करणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं अशा प्रकारच्या ज्या काही केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना आहे ज्या दहा लाखापेक्षा जास्त किमतीच्या एका शेतकऱ्याला लाभ त्या ठिकाणी मिळू शकतो, अशा योजनेची माहिती देण्यासाठी आपण त्या लवकरात लवकर निश्चितपणे त्या ठिकाणी एक मोहीम राबवू आणि तुम्हाला त्याची माहिती देऊ. हेच मी आजच्या प्रसंगी या ठिकाणी सांगतो. सांगण्यासारख्या अनेक गोष्टी, परंतु मला पुढे कार्यक्रम असल्या कारणाने मी आपलाही जास्त वेळ त्या ठिकाणी घेणार नाही. शांत शांतताप्रिय या ठिकाणी कृषी विभागालाही सहकार्य करा. सगळ्यांना पंप आज वाटप होतील, कोणी त्या ठिकाणी मागे राहणार नाही, परंतु ते वाटप करत असताना आपणही सहकार्य त्या ठिकाणी डिपार्टमेंटला करावं अशा प्रकारची विनंती मी सर्व शेतकरी बांधवांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून करतो. आणि जास्त वेळ न घेता आपण त्या संचाचे वाटप करावं अशी विनंती करतो. धन्यवाद.
आपल्या
संबंधित सुद्धा आमचे जे सहकारी आहेत त्यांच्याकडे द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला पंप मिळेल. सर्वांना मिळणार आहे, त्यामुळे जास्त गर्दी गोंधळ करू नका. सर्वांनी रांगेत उभे राहावं, गडबड करू नका.
हे इकडे आतमध्ये ठेवून देईल. हे पहिले ठेवा, हे आपलं काम.